नमस्कार माझ्या प्रिय मैत्रिणींनो, मी एक नवीन चॅनल सुरू करते. तर फॅशनेबल आपण ब्लाऊज ड्रेसेस वगैरे स्टार्ट करत आहोत. मी कोर्स केला आहे फॅशन डिझायनिंगचा, पण मग असं वाटलं की घरात दुपारचा वेळ असतो रिकामा, तर मग आपण आपल्या सख्या मैत्रिणींना थोडंफार घरातून मार्गदर्शन करूया. बऱ्याच लेडीजला जमत नाही बाहेर जाणं, क्लास करणं, आणि बाहेरची शिलाई तर अजिबातच परवडत नाही. मग आपण घरच्या घरी छानशी सुरुवात करूया, अगदीच साध्या फोर टक्स ब्लाऊजपासून. जसं हळूहळू हळू पुढे जाऊ तसं फॅन्सी एक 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 आपण टेलरिंगचं काम करणार आहोत. तर तुम्हाला जर माझं शिकवणं आवडत असेल, जर माझ्याकडनं तुम्हाला नवीन आणखी काही शिकायचं असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन जे पण काही डिझाईन्स वगैरे नवीन पॅटर्न येतील ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचावं. आणि प्लीज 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 मला सपोर्ट करा. आणि एक नवीन सुरुवाती सुरुवातीसाठी मला तुमच्या सगळ्यांच्या मदतीची खूप जास्त गरज आहे आणि thank you. आता सगळ्यात आधी आपल्याला पेपर पॅटर्न काढायचा आहे. पेपर पॅटर्न काढण्यासाठी आपण एक न्यूजपेपर जे आहेत बघा, घरात असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर आपण रद्दी थोडीशी विकत घेऊन येऊ शकता. पेपर पॅटर्न काढल्यानंतरच डायरेक्ट आपण पीस कट करायचा आहे. आता हा जो पेपर आहे, ह्या पेपरची ही जी बंद बाजू आहे, ही बंद बाजू आहे पेपरची. आपल्याला जी उंची घ्यायची आहे ब्लाऊजची ती ह्या बंद बाजूपासून घ्यायची आहे आणि जी रुंदी घ्यायची आहे म्हणजे आपण जे माप घेणार आहोत, म्हणजे जसं बत्तीस छातीचं असेल, त्याच्यानंतर चौतीसचं असेल, छत्तीसचं असेल, तर त्याची जी आहे ती आपण ह्या बाजूने मोजणार आहोत. त्याची जी मापं आहे ती ह्या बाजूने होणार आहे, उंचीसाठी ह्या बाजूने मोजणार आहोत. तर फक्त लक्ष देऊन ऐका. जर तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही मला पुन्हा पुन्हा मॅसेज करू शकता किंवा तुम्ही तुम्हाला मी काही दिवसांनी नंबर पण प्रोव्हाइड करून देईल, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. की कॉन्टॅक्ट करण्यापेक्षा जर मॅसेज केले तर जास्त तुम्हालाही सोपं राहील, मलाही ते बघता येईल जसा वेळ मिळेल तसा. पण सुरुवात करताना आपण अशी सुरुवात करणार आहोत. आता आपण हे सगळ्यात पहिलं तीस छातीचं बाप माप घेणार आहोत, ज्याचं माप तीस आहे त्याचं आपण पॅटर्न काढणार आहोत. तर सुरुवात करण्यासाठी तुम्ही पण लगेच माझ्यासोबत पेपर घेऊन बसलात तर तुम्हालाही सोपं पडेल. आता ब्लाऊजचं माप घेताना तुमच्याजवळ कटिंगसाठी कात्री असावी. ही अशी दीड इंच अशी असते, दीड इंचाची ही स्केल असावी, पट्टी. आणि त्यानंतर आपला हा मेजरमेंटचा जो टेप आहे तो ते सोबत तुम्ही मार्किंग करण्यासाठी पेन, पेन्सिल जे पण तुम्हाला सोपं पडेल, हाताशी असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता सगळ्यात पहिले आपण हे जे आहे पूर्ण उंची घेणार आहोत. ब्लाऊजची उंची आपण एक प्रत्येक वेळी हे माप अंगावरच घ्यायचं आहे. जर ब्लाऊजवरनं माप घेतलं तर ते व्यवस्थित घेता येत नाही. जर एखाद्या ब्लाऊजची तयार ब्लाऊजची उंची बारा असेल तर आपण त्याच्यामध्ये एक इंच ॲड करणार आहोत.
शक्यतो खूप कमी हाईट असेल तरच उंची बारा घ्यायची. जर मीडियम हाईट असेल साधारण पाच फुटाच्या पुढे तर आपण उंची तेरा घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये एक ॲड करून म्हणजे चौदा, असं चौदावर आपल्याला एक मार्किंग करायची आहे. जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही मला पुन्हा पुन्हा विचारू शकता. ही चौदावर आपण उंचीसाठी मार्किंग केलेली आहे. आता जर तीसचं माप आहे, तीस छातीचं, तर त्यानंतर ही चौदाची आपण उंची घेतली आहे, पूर्ण उंची तेरा अधिक एक इंच आणि त्यानंतर आडवं माप जे घ्यायचं आहे आपल्याला तर तीस छा तीस छातीसाठी आपल्याला चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर तीस छातीचा चौथा भाग हा आपला साडेसात येतो. जसं साडेसात गुणिले चार चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे साडेसात आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच ॲड करायचे आहेत. हे दोन इंच जे आपण ॲड करणार आहोत हे फिटिंगसाठी आपल्याला लागतात, म्हणजे साडेसात आणि दोन होतात साडेनऊ. साडेनऊवर आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. ही पूर्ण मार्किंग हा स्क्वेअर पूर्ण करायचा आहे. इथून पण वरती साडेनऊवर मार्किंग करून घ्या आणि स्केलने आपल्याला हे पूर्ण जो चौकोन आहे हा पूर्ण चौकोन जॉईन करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपण जी मार्किंग केली आहे त्याच्यावर आपण हा चौकोन जोडून घेऊयात. पेन वापरला ना की पेनामुळे काय होतं की आपण कुठे कसं रेष लाईन मारलेली आहे, रेषा मारलेल्या आहेत ते आपल्याला समजतं. पेन्सिलच्या एवढ्या ठळक दिसणार नाहीत, म्हणून आपण पेनच शक्यतो पेनाचा किंवा स्केच पेनचा वापर करायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर मी स्केच पेननी पण दाखवते तुम्हाला. आता हे आपला जो चौकोन जो तयार झालेला आहे, आता हे आहे आपलं तीस छातीचं, त्याच्यामुळे आपण शोल्डर आणि मुंढ्याचं जे माप आहे ते टाकायचं आहे. हा स्क्वेअर पूर्ण झाल्यानंतर अडीचवर घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर, अडीच इंचावर शोल्डर घ्यायचं आणि साडेपाचवर आपल्याला मुंढा टाकायचा आहे. म्हणजे हाताच्या पुढचा भाग जो आहे गोलाकार जो काखेतून जातो तो त्याला मुंढा म्हणतात, तो हा आपल्याला साडेपाचवर टाकायचा आहे. पुढचा गळा घ्यायचा, त्यानंतर स्टेप बाय स्टेप करा, तुम्हाला अवघड वाटणार नाही. पुढचा गळा साडेपाच घ्यायचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण साडेपाच सहाच्यापेक्षा साडेपाच किंवा सहापेक्षा जास्त जर घेतला तर तो पुढे पुढचा भाग जो आहे तो व्यवस्थित दिसत नाही, खूप जास्त खोल होतो तो गळा. त्याच्यामुळे आपल्याला साडेपाचचाच घ्यायचा आहे. आणि साडेपाच घेतल्यानंतर आपल्याला हे जे आहे गळ्याची इथे लाईन मारून घ्यायची आहे. त्यानंतर हा जो मुंडा आहे कमी मापाचा असल्यामुळे, तीसचं माप असल्यामुळे हा पण आपल्याला साडेपाचवर इथे पॉईंट करून घ्यायचा आहे. <clears throat> आपण दोघंही साडेपाचच घेतलेले आहे, मुंढा पण साडेपाच आहे, पुढचा गळा पण साडेपाच आहे. जसं जसं माप वाढेल तसं तसं आपण हळूहळू याच्यामध्ये थोडा थोडा बदल करणार आहोत.
तुम्ही बघू शकता हा एक स्क्वेअर आणि हा एक स्क्वेअर आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला आकार द्यायचा आहे. तर आकार देताना इथे इथून जे आहे मुंढ्याकडचं हा जो पॉईंट आहे ह्या पॉईंटला थोडं मोठं करून दाखवते मी तुम्हाला. इथे बघा हा जो पॉईंट आहे इथे आपल्याला पाऊण आणि त्याच्या पुढे पाऊण असं घ्यायचं, मा असं माप घ्यायचं आहे, पाऊण इंच. आता इथे जर आपण ठेवलं, दिसत असेल तुम्हाला अशी अपेक्षा करते, हा आहे पाऊण इंचावर <clears throat> अर्धा आणि हा पुढं छोटी रेषी असते पाऊण, आणि हा पाऊण म्हणजे दीड इंचावर मधलं आलं पाहिजे, पाऊण इंचावर हे आणि दीड इंचावर मधलं असं आलं पाहिजे पॉईंट. आता हे जे आहे आपण पॉईंट दिलेले याच्यावर आपल्याला आकार द्यायचा आहे. इथून पण मध्ये आपल्याला पाऊण इंच घ्यायचा आहे. हे माप छोटं आहे म्हणून आपण कमी हे घेतो आहे, नाहीतर नंतर एक एकपर्यंत आपल्याला इनफ आहे, म्हणजे त्याच्या पुढे नाही जायचं, एकपर्यंतच आपण शेप देण्यासाठी पॉईंट देऊ शकतो. ओके, आता त्यानंतर इथे बघा आपण आकार कसा द्यायचा आहे. हा जो आहे गोल असा इथून सुरुवात करायची, बरोबर ह्या पॉईंटला टच झालं पाहिजे आणि मग पुढे इथे न्यायचा आहे. आणि हा पुढचा जो आहे तो थोडासा मागून घ्यायचा आणि वरती टच करायचं आहे. हे जे आपण शेप दिलेले आहे हे आपल्याला मुंड्यासाठी गरजेचे आहे. शेप दिला नाही तर तुम्ही कसं करणार ना पुढे. हा लक्षात आलं आहे तुम्हाला, हा जो आहे हा पाऊण इंच आहे आणि हा जो आहे ह्या पॉईंटपासून पुढे पाऊण इंच आहे, म्हणजे पाऊण आणि पाऊण. आणि हा इथे पण जो घेतला आहे हा पाऊण, म्हणजे पाऊणवर आपल्याला जे आहे शेप द्यायचे आहे. आता तुम्ही व्हाईट प्लेन पेपर पण घेऊ शकता. माझ्याकडे खूप प्रमाणात पेपर जमा झालेले आहेत म्हणून मी हा पेपर वापरते. मी जेव्हा क्लास केला तेव्हाही मी हेच पेपर वापरायचे. प्लेन व्हाईट पेपर आपल्याला परवडणार कसे, बरोबर ना. आता हे आपण शेप देऊन झालेला आहे आपल्याला, हे फक्त वरचा भाग झाला. आता त्यानंतर पुढे जे द्यायचं आहे, आपण हे फोर टक्स शिवतो आहे म्हणजे त्याला चार टक्स गरजेचे आहेत, बरोबर. मग आता इथून पुढे काय करायचं, आपल्याला ब्रा पट्टी म्हणजे ही जी क्रॉस पट्टी आहे या क्रॉस पट्टीचं माप घ्यायचं आहे. आता खालून आपण काय करणार आहोत, इथे अडीच इंचावर एक पॉईंट करून घ्यायचा, टेप ठेवून अडीच इंचावर एक पॉईंट करून घ्यायचा किंवा अशी छोटीशी लाईन मारायची. इथून अडीच घ्यायचं आणि ह्या बाजूनी दीड घ्यायचं, दीड म्हणजे वन पॉईंट फाईव्ह, म्हणजे आपण ही जी लाईन मारतो आहे इथे दीड दीडवर पण तुम्ही टक्स पहिले लाईन सरळ एक रेष मारून मग वर पुढे एक वाढवला तरी चालेल. आता हे याचं याच्या मागचं कारण सांगते. दीडवर आपण ही पट्टी जी आहे ही जी रेष मारलेली आहे, मारली नाही अजून, पण ही जी रेष आपण दीडवर मारणार आहोत तिथून पुढे आपल्याला ही क्रॉस पट्टी बनवायची आहे. माझी जी स्केल आहे ती दीड इंचाचीच आहे, बघू शकता तुम्ही. इथून ही दीड इंचाची आपण रेष मारून घेतली आणि इथून एक इंच ह्या पॉईंटपासून इथे एक इंच वर वाढवायचं आहे आणि क्रॉस पट्टीला शेप देण्यासाठी तीनवर, छोटं माप आहे म्हणून तीनवर आपण एक पॉईंट करायचा आणि तो पॉईंट केल्यानंतर हा जो आहे हा आकार आपल्याला जोडायचा आहे. आलं लक्षात तुमच्या? हा आकार इथे आपण जोडून घेतलेला आहे. ही क्रॉस पट्टी झाली. आपल्याला कट करताना ही असंच कट करायचं आहे. आता हे बघा, इथून इथपर्यंत ह्या पॉईंटपर्यंत आपण इथे जो गळ्याला पुढे शेवट केलेला आहे गळ्याच्या आकाराचा, ह्या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत आपल्याला जेवढं माप आहे त्याच्या निम्म करून घ्यायचं आहे. आता हे आहे पावणे सहा, दिसतंय तुम्हाला? इथं इथे ठेवून दाखवते. ह्या पॉईंटपासून इथे आहे पावणे सहा. ही पावणे सहाची जी लाईन आहे, वरचा टेप वरच्या बाजूनी पावणे सहापर्यंत म्हणजे त्या पॉईंटपर्यंत असा फोल्ड करायचा आणि हा येतो आपल्याला मधला टक्स. टक्स जे आहे ते अडीच अडीच इंचावर घ्यायचे. इथून पुन्हा अडीचवर एवढी रेष मारायची. हा झाला आपला पहिला टक्स. त्यानंतर पुढचा टक्स जो घ्यायचा आहे हा आपण इथे घेतला होता तीन, तीनच्या पुढे अर्धा इंच ठेवून हा टक्स जो घेतला आहे आपण हा घ्यायचा अडीच इंच. हा झाला दुसरा टक्स. ओके, त्यानंतर हे दोन टक्स झाल्यानंतर पुढच्या जे दोन टक्स आपल्याला घ्यायचे त्याची सोपी पद्धत दाखवते मी तुम्हाला. हे जे आहे ह्या पॉईंटपासून अडीच इंचावर एक डॉट करून घ्यायचा, म्हणजे ह्याच्या समोरच रेष मारायची नाही, याच्या समोरच एक डॉट करायचा. हे तुम्हाला दिसतोय, इथे मी डॉट केलेला आहे. आता ह्या डॉटपासून आपल्याला काय करायचं आहे, तिरपा द्यायचा आहे. तिरपा म्हणजे कसा, हा टक्स तिरपा असणार आहे, तर तो तिरपा देण्यासाठी ह्या बाजूनी दोन इंच वर, दोन इंचावर इथे एक छोटीशी लाईन मारायची आणि हा आपल्याला अडीच, हा टक्स थोडा मोठा होतो, हे अडीच अडीचचे घेतले, हा टक्स मोठा आहे पण अडीच हे मधलं जे अंतर आहे हे अडीच इंचाचं आहे. आपल्याला अडीच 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 आणि अडीच असं सोडायचं आहे. आता इथून पण आपल्याला पुढे घेताना ह्या हा जो डॉट आहे शेवट अडीचचा तिथे ठेवून हा अडीच इंचावर आपल्याला वर एक डॉट द्यायचा आहे. आलं लक्षात? याच्या समोर हा आणि याच्या समोर हा, असे समोरासमोर हे आपले टक्स आले पाहिजे. आता पुढचा शेप देताना आपल्याला काय करायचं आहे, हा टक्स जो आहे हा आपल्याला ह्या मधल्या मधला जो आपण मुंढ्याला आकार दिला आहे त्याच्यापासून इथपर्यंत आपल्याला ही लाईन मारायची आहे. हे बघा, हा आपला झाला one two three four four tucks ब्लाऊजचं pattern हे आपण तयार केलेलं आहे. आता हे फक्त आपल्याला बॉडीचं झालं आहे. आपल्या याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ही जी क्रॉसपट्टी आपण काढली आहे ह्या क्रॉसपट्टीमध्ये वाढवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला बाही काढायची आहे. आता पुढचं मी दाखवते तुम्हाला क्रॉसपट्टी कशी वाढवायची. हा पॅटर्न कट केल्यानंतर ही क्रॉसपट्टी जी आहे ही आपल्या कामाची नाही, पण ही ठेवून आपण पुढे कशी वाढवायची ते मी तुम्हाला दाखवते. आता हे जे आहे पॅटर्न हे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघत राहा मी कसं कट करते. आपल्याला ह्या ज्या लाईन मारलेल्या आहेत हे फक्त तुम्हाला माहिती व्हावं म्हणून आपण लाईन मारले, ह्या लाईन आपल्याला कट नाही करायच्या. पहिले आपल्याला इथपर्यंत आलो की त्यानंतर इथून हा बाहेरचा आकार आहे, बाहेरचा आकार बाहेरच्या बाजूने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी आपण ज्याच्यावर लाईन मारली, तुम्हाला हे जर आकार येत नसतील तर पहिले तुम्हाला आकार शिकावे लागतील. जोपर्यंत तुमचा आकार परफेक्ट येत नाही तोपर्यंत तुमच्या ब्लाऊजला परफेक्ट पर परफेक्ट असं फिनिशिंग पण येणार नाही. हे आपलं इथे तयार झालेलं आहे. हा गळा, गळ्याचा पुढचा भाग आहे. तुम्हाला गळा मागचा जेवढा वाढवायचा तो कसा वाढवायचा तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही इथे बघू शकता हा आपला पुढचा गळा झालेला आहे साडेपाचचा, हा मागचा गळा झाला आहे. आता हा जो टक्स आहे, टक्सचा आता हा जो शेप आहे हा पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. फक्त सिंगल पान धरायचं आहे. आता हे जे आपण असं केलं होतं याच्यावर आपण काय करायचं, वरचं पान जे आहे हे सिंगल असं घ्यायचं आहे आणि वरच्याच पानावरचा हा जो आकार आहे हा आपल्याला कट करायचा आहे. ओके, तुम्ही बघा अगदी सोप्या पद्धतीने सांगते, तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही व्हिडिओ दोन दोन तीन तीन वेळेस बघू शकता. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हालाही जमेल. सुरुवातीला जे आपले घरातले साधे ब्लाऊज पीस असतात ते ब्लाऊज पीस घेऊन आपल्याला कटिंग करायचं आहे, जास्त वरपर्यंत जायचं नाही. हे जे आहे हा पण हे बघा तुम्हाला दिसेल, हा जो आहे खोल भाग वरच्या पानाचा आणि हा मागचा आहे उथळ. आता इथून जे आहे मधून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हा झाला आपला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. मागचा भाग जो आहे ह्या मागच्या भागात आपल्याला कुठल्याच प्रकारचा बदल करायचा नाही, हा मागचा भाग असाच राहील. त्यानंतर आपण ही जी क्रॉसपट्टी काढलेली आहे ही क्रॉसपट्टी ही आपल्याला कट करायची आहे.
ही क्रॉसपट्टी जी आपण काढली, आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, ॲड करायची आहे. ही क्रॉसपट्टी आपल्याला छोटी आहे, आता ही टीप मारण्यासाठी किंवा शेप व्यवस्थित बसण्यासाठी क्रॉसपट्टीला वाढवणं गरजेचं आहे. मग ती कशी वाढवायची, आता हे जे दोन पार्ट आहे आपले हे तयार झालेले आहेत. ओके, हे दोन पार्ट आपल्याला गरजेचे हे साईडला ठेवायचे. क्रॉसपट्टी वाढवण्यासाठी नवीन जॉईंटवाला पेपर, आता हा जो पहिला पेपर पॅटर्नमधला आपला उरलेला आहे फाडलेला तोच घेतला आहे मी, तो आपण फोल्ड करून घ्यायचा. क्रॉसपट्टी मोठी नसल्यामुळे आपलं ह्याच पेपरमध्ये काम होणार आहे. ओके, आता इथे जे आहे आपण अडीच घेतलं होतं, इथे अडीच होतं आणि इथे दीड होतं. आता काय करायचं आहे आपल्याला एक एक इंच वाढवायचं आहे, म्हणजे इथे साडेतीन येईल आणि इथे अडीच येईल. ते कसं करणार, तुम्ही असं ठेवून पण खाली एक इंच असं वाढवू शकता किंवा डायरेक्ट पेपरनी हा जो भाग घेतला आहे आपण हा छातीचा चौथा भाग आहे, बरोबर. आपण जे माप घेतलं होतं हे छातीचा चौथा भाग, म्हणजे जर तीसची छाती असेल तर साडेसात इंच हे आपलं सात चौक अठ्ठावीस आणि वरचे जे दोन आहे ते अर्धा अर्धा म्हणजे साडेसात, आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचा आहे. क्रॉस पट्टीला अर्धा इंच पुढे ॲड करायचा. ओके, आता कसं करणार तुम्हाला सांगते. साडेतीन पाहिजे आपल्याला, हे परफेक्ट बसले साडेतीन. ओके, पण अडीचवर पहिला पॉईंट करून घ्या. आपल्याला पुढचा जो आकार आहे हा पेनाने आपल्याला पेन पेन्सिलने आपल्याला कट करायचा आहे. हा जो वरती क्रॉसमध्ये आकार जातो तो, त्याच्यामुळे आपण आधी पॉईंट करून घ्यायचा आहे. इथे बघा एक दोन आणि हा अर्धा, अडीचवर आपण एक डॉट देणार आहोत, मार्किंग करून घेणार आहोत ही अडीचवर. आणि छातीचा चौथा अधिक अर्धा इंच, अर्धा इंच हा फिटिंगमध्ये जातो म्हणून आपण अर्धा इंच ॲड करणार आहोत. आता छातीचा चौथा म्हणजे किती झाला साडेसात आणि अधिक अर्धा इंच म्हणजे किती झाला आठ, बरोबर. आठवर आपण ही मार्किंग करणार आहोत. इथे आपण अडीच घेतलेला आहे, आपल्याला इथे साडेतीन वाढवायचं आहे वरती, पण अडीचवर हा क्रॉस पूर्ण केल्यानंतर, हा हा बॉक्स पूर्ण केल्यानंतर आपण एक इंच वरती देणार आहोत. आता इथे पण आपण अडीचवर एक मार्किंग करून घेऊया. ओके, इथे झाली आपली मार्किंग पूर्ण. म्हणजे हा जो स्क्वेअर आहे आपण जे मार्किंग केलेला आहे हा आपण जोडून घेऊया पहिले. हा जोडल्यानंतर आपल्याला वरती वाढवायचा आहे एक इंच. आता मी इथे काय पुढे का सरकवलं, इथे जो आहे हा जो राऊंड आहे पे माझ्या टेपचा, याच्यामध्ये मला असं वाटतं की ते थोडंसं जास्त जातं, म्हणून मी काय करते एक इंच पुढं सरकवते. म्हणजे ह्या एकपासून इथपर्यंत हा एक इंच झाला. ओके, आणि ही जी आपण देणार आहोत ही तीनवर शेप देण्यासाठी तीनवर एक पॉईंट करून घ्यायचा आणि त्यानंतर हा जो आहे हा असा आकार आपल्याला जॉईन करायचा आहे. ही आपली झाली क्रॉसपट्टी. ओके, अडीच साडेतीनची क्रॉसपट्टी. आता हिला कट करून घ्यायचं आहे.
कोणती वाचते का तू?
नाही हो, ही आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. आता ही बघा, आपल्याला माप ठेवताना हे असं ठेवायचं आहे क्रॉसपट्टीचं, ज्यावेळेस आपण पीसवर ठेवणार आहोत. ओके, हा आपला तिसरा पार्ट तयार झाला. आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त चार साध्या म्हणजे फोर टक्स ब्लाऊजमध्ये फक्त चार भाग लागतात. एक क्रॉसपट्टी, पुढचा भाग, मागचा भाग आणि बाही. आता बाही आपण कट करून घेऊया. आता बाहीचं माप घेण्यासाठी आपण हा पेपर जो घेतलेला आहे तुम्हाला दाखवते बाहीचं माप कसं घ्यायचं. आता याच्यामध्ये पण आपल्याला काय करायचं आहे, ही बंद बाजू आहे. बंद बाजू म्हणजे बंद बाजूसाठी बंद बाजूकडनं आपल्याला माप घ्यायचं आहे. म्हणजे जर बाही उंची आपली जर आहे, थांबा मी इकडून दाखवते तुम्हाला. समजा तुमची बाही असेल तीन तीनची किंवा चारची, अशी छोटीशी बाही तुम्ही घेताय. ब्लाऊज छोटा आहे, बाही पण आपली साधारण पूर्ण तयार बाहीची जी आहे उंची ही तीन आहे. मग तीनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दीड इंच ॲड करायचं आहे. तीनमध्ये आपल्याला दीड इंच ॲड करायचं आहे. जर अस्तरचं असेल तर अस्तरसाठी मी तुम्हाला वेगळं माप सांगणार आहे. आता ही तीन झाली आपली उंची प्लस दीड इंच म्हणजे आपल्याला साडेचारवर हा पॉईंट टाकून घ्यायचा आहे. हे बघा इथे चार आणि पुढे अर्धा आहे, साडेचारवर आपण इकडे मार्किंग करून घेणार आहोत. त्यानंतर आडवं माप घेण्यासाठी छातीचा पुन्हा चौथा भाग घ्यायचा आहे. याच्यामध्ये ॲड करायचं नाही. छातीचा चौथा घेतला, छातीचा चौथा येतो आपला तीस, छातीचं माप आहे, छातीचा चौथा येतो साडेसात. मग साडेसातवर आपल्याला हा स्क्वेअर जो आहे हा पूर्ण करून घ्यायचा आहे. आपण हे घेतलेला आहे तीनची बाही अधिक दीड इंच प्लस छातीचा चौथा. साडेचारवर इकडून पण आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हा स्क्वेअर पूर्ण करूया. स्क्वेअर पूर्ण केल्यानंतर काय होतं की आपल्या लाईन ज्या रेषा मारायच्या आहे ह्या तिरप्या होत नाहीत आणि तिरप्या नाही झाल्या तर आपलं माप परफेक्ट बसतं. ओके, आता हे झालं आपला स्क्वेअर पूर्ण. आता त्याला शेप देण्यासाठी हा जो स्क्वेअर आपण केलेला आहे इथून अडीच इंच आपल्याला वरच्या पॉईंटपासून खाली अडीच इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. अडीच इंचावर ही अडीच, एक दोन अडीच, अडीच इंचावर मार्किंग केली. इकडे पण आपण अडीच इंचावर मार्किंग करणार आहोत, एक दोन आणि अडीच. आता पुन्हा ही रेष जोडून घ्यायची आहे.
हा आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे, त्यामुळे हे सोपं पडतं. जसं तुम्ही बघताय त्याप्रमाणे तुम्ही तो पॅटर्न काढा. आता इथून मध्ये आपल्याला हा पॉईंट जो आहे ह्या पॉईंटपासून इथे ही रेष पूर्ण मारून घ्यायची आहे. ह्याच्याने आकार द्यायला सोपं पडतं. अगदी सोप्या पद्धतीने सांगते, तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही दो दोन तीन वेळेस व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ते इझी जाईल. आता हे जे माप आहे हे आठ आले, बरोबर. आपण काय घेतलं होतं, त्यानंतर हे मध्ये टेप फोल्ड करायचा आणि अर्ध्या अगदी मध्यावर, ह्या दोघांच्या मध्यावर हा पॉईंट येतो, इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आणि पुन्हा एकदा हा फोल्ड करायचा त्याच टोकापर्यंत इथे एक मार्किंग करून घ्यायची. ओके, दोन मार्किंग केल्या. आता ह्या दोघांमध्ये पण आपल्याला मार्किंग करायची आहे, त्याच्यामुळे इथून असं ठेवायचं, इथं इथे टेप ठेवून हे पुन्हा फोल्ड करायचं आणि आपल्याला इथे पण मार्किंग देऊन घ्यायची. म्हणजे आपल्याला ही जी क्रॉस लाईन आहे ह्या क्रॉस लाईनवर एक दोन तीन तीन ठिकाणी आपल्याला मार्किंग द्यायची होती. आता हा जो मधला पॉईंट आहे, दोघीकडचे एक एक सोडून द्यायचे. हा जो मधला पॉईंट आहे, मधल्या पॉईंटवर टेप असा ठेवायचा की अर्धा इंच इकडं आणि अर्धा इंच इकडं असं आपल्याला एक मार्किंग द्यायची. हे बघा, अर्धा इंच म्हणजे ही दीडवर आणि ही अर्ध्यावर अशी मध्ये एकचं पॉईंट दिसतोय, इथं अर्ध्यावर इथे दीडवर, अर्धा अर्धा इंच दोघीकडनं आपल्याला मार्किंग करून घ्यायची. आता हा आकार देताना इथून सुरुवात करायची. त्या अर्धा इंच आपण का दिला, तो हा आपल्याला जो शेप आहे हा व्यवस्थित देता आला पाहिजे. हा जो आहे ह्या तिसऱ्या पॉईंटमधून आतमध्ये घ्यायचं आणि इथे जोडायचं. समजलं? अगदी इझी आहे. फक्त तुम्हाला जर आकार येत नसेल तर तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. प्रॅक्टिस करा, जमून जाईल. आणि हा हा दुसरा जो आकार आहे हा पहिल्या पॉईंटमधून घ्यायचा आणि इथे जो आपण आर अर्ध्यावर ही मार्किंग केलेली आहे इथून आपल्याला हे जोडून तिथपर्यंत न्यायचं आहे. हे बघा, हा झाला. हा एक आकार आहे, हा एक आकार आहे. आपल्याला बाहीला हे याप्रमाणे आपल्याला बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर बाही आपल्याला कट करायची. आता हा जो आकार दिला गेला आहे त्यानंतर आपल्याला पुढे एक इथे जे आहे, आता हे आपण कुठलं घेणार आहे, साधं ब्लाऊज घेणार आहे. अस्तरसाठीचं माप थोडं वेगळं असतं, आपण अस्तरसाठीचं माप नंतर घेणार आहोत. तर आपण ही जी एक इंच एक्स्ट्रा घेतलं आहे ते कशासाठी घेतलं आहे, आपल्याला इथे जे आहे फोल्ड करायचे असते, पुढे बाईला थोडासा गोट वाळायचा असतो. मग हा एक इंच फोल्ड केल्यानंतर तुम्हाला दाखवते, हे बघा इथे पॉईंट दिला, एक एक इंचावर मी दोघी साईडला पॉईंट देते कारण तिरपं व्हायला नको. त्यानंतर हा पेपर जो आहे आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. ओके, हा पेपर फोल्ड केल्यानंतर आपल्याला एक क्रॉस एक इंच आपण खाली फोल्ड केला आहे हा. त्यानंतर इथे जे आहे एक इंच आपल्याला आतमध्ये शेप द्यायचा आहे. आतमध्ये एक लाईन मारायची इथे एक इंचावर, हे जे आहे इथे असं लाईन मारायची. आपण शेप दिलेला आहे, शेवटच्या टोकाला आपल्याला हे एक इंच जो मध्ये घेतला आहे तो जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, हे कापून घेणार आहोत. आपली बाहीचा जो आकार आहे तो कापून घ्यायचा आहे. हे असं घ्यायचं आणि आधी कधीही आकार कापताना आधी बाहेरचा कापायचा, मधला कापायचा नाही. मधला कापला की तुमचं पॅटर्न चुकलं. हा झाला आपला बाहीचा आकार. हं? आता हे कापल्यानंतर फक्त वरचा भाग उचलायचा आणि हा मधला आकार कापायचा. येत आहे का लक्षात? वरचा भाग उचलून मधल्या आकाराला आपल्याला शेप द्यायचा आहे. आज फक्त पे पेपर पॅटर्न तुम्हाला सांगितलं आहे, तुम्ही घरी ट्राय करा. जोपर्यंत असा आकार येत नाही तोपर्यंत परफेक्ट आलं आहे असं म्हणायचं नाही. हा आकार जो आहे हा आतमधला खोल आणि बाहेरचा फुगीर आला पाहिजे. हा जो आहे हे आपल्याला जॉईंट करण्यासाठी परफेक्ट फिटिंगसाठी हे आपल्याला माप असं घेणं गरजेचं आहे. आता हे बघा आपले चार पॅटर्न तयार झालेत. ही आहे क्रॉसपट्टी, हे आहे पुढचा भाग ब्लाऊजचा, हा आहे पाठीकडचा भाग आणि ही आहे बाही. आता हा जो आहे पाठीकडचा भाग हा आपल्याला जर वाढवायचा असेल, हा गळा आहे आपला आणि हा पसरट जो आहे हा मुंढा आहे, म्हणजे काखेकडचा भाग, हाताकडचा भाग आणि हा गळा आहे. गळ्याला वाढवायचं असेल तर आपण हे घेतला होता पहिले साडेपाच, बरोबर. आपल्याला गळा समजा नऊचा पाहिजे, हा बघा आपला साडेपाचचा आहे. नऊचा पाहिजे असेल तर आपल्याला नऊवर मार्किंग करून घ्यायची. हे बघा इथे नऊपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, मार्किंग करायची. आणि इकडून अडीच पूर्ण घेतलं तर आपण वरती अडीच घेतलं होतं ना पेपरच्या सुरुवातीला, म्हणून हे अडीच पूर्ण करून आता त्याला शेप द्यायचा आहे. हा स्क्वेअर पूर्ण जोडायचा, अगदी मध्ये नाही गेला पाहिजे. ओके, इथे झाल्यानंतर आपल्याला इथून पाऊण इंचावर मध्ये छोटासा मार्किंग करून, आता मी पाऊण कसं घेतलं आहे इथे मार्किंग करते, हा अर्धा आणि हा पाव, असा पाऊण इंच झाला. पाऊण इंचावर आपण याला शेप देणार आहोत. आता शेप इथूनच द्यायचा.
ओके, हा झाला आपला गळा नऊचा, मागचा गळा. या पॅटर्नवर जो होता हा आहे पुढचा गळा. याप्रमाणे पॅटर्न काढा आणि तुम्हाला जमतोय की नाही हे मला मॅसेज करून नक्की कळवा. जर नसेल समजत तर मी आणखी प्रयत्न करेल की तुम्हाला समजेल अशा सोप्या भा भाषेत शिकवावं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून सगळे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. धन्यवाद, thank you, आभार.